ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या यूपीएससी मध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व समाजरत्नांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी हुतात्म्य पत्करलं, ज्यांनी ज्यांनी सक्रिय सहभाग घेतला, त्या सर्व लढवय्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी नेत्यांचं, सैनिकांचे आभार मानतो. यूपीएससी मध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व महाज्योती विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. यूपीएससी मध्ये सर्व उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ. महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या यूपीएससी मध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व समाजरत्नांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी हुतात्म्य पत्करलं, ज्यांनी ज्यांनी सक्रिय सहभाग घेतला, त्या सर्व लढवय्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी नेत्यांचं, सैनिकांचे आभार मानतो. महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या यूपीएससी मध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व समाजरत्नांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी हुतात्म पत्करलं, ज्यांनी ज्यांनी सक्रिय सहभाग घेतला, त्या सर्व लढवय्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी नेत्यांचं, सैनिकांचे आभार मानतो, अभिनंदन करतो, कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो. कामगार चळवळीचे जनक, रविवारी सुट्टीचे प्रणेते, मुंबईतील अठराशे ब्याण्णवची दंगल आटोक्यात आणणारे, त्यानंतर मुंबईमध्ये शंभर वर्ष दंगल झाली नाही. एकोणीसशे ब्याण्णवलाच नंतर झाली होती. अठराशे शहाण्णवला आलेली प्लेगची साथ, त्यामध्ये मुंबईमध्ये सर्व समाजाची सेवा, वैद्यकीय मदत, आरोग्य शिबिरमधून मदत करणारे, त्यातच त्यांची प्लेगची लागण झाल्यानं जनतेची सेवा करत असताना निधन झालं. असे कामगार नेते, समाज सुधारक, दीनबंधू पहिले वर्तमानपत्र चालवणारे सत्यशोधक नारायण मेघाजी लोखंडे जे शहीद झाले, त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. सत्यशोधक शंकरराव लिंगे, आमच्या ताई, त्यांनी मुस्लिम समाजामध्ये पहिली I A S होण्याचा मान मिळवला, इतिहास घडवला. त्यांचा सत्कार सर्व स्तरातून व्हायला पाहिजे, तेवढा झालेला दिसत नाही. खऱ्या अर्थाने त्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, फातिमा शेख यांच्या वारसदार आहेत. त्यांनाही विशेष हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या हातून समाजाच्या न्याय हक्कासाठी त्यांची मदत होईल, ते समाजाला न्याय देतील, समाजाचे पालन करतील, पालकत्व स्वीकारतील. त्यांच्यासारखे I A S होण्यासाठी आपल्या समाजातील सर्व होतकरू महिलांना, मुलींना प्रवर्तित करतील, प्रोत्साहन देतील, ट्रेनिंग देतील, माहिती देतील, अशी मी अपेक्षा त्यांना विशेष हार्दिक शुभेच्छा करतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.